श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. श्री राम राम कृष्णात्मज राम राम, श्री राम राम राधासुत राम राम, श्री राम राम तारानुज राम राम, दत्तप्रिय क्षीरसागर राम राम. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1334व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी, बुधवार, दिनांक 20 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह भाग 4 या ग्रंथातील परमपूज्य गुरुदेवांच्या प्रासादिक वाणीतील अमृतकणांचे पठण सुरू आहे. त्यामध्ये भक्तांच्या प्रश्नांचे आणि शंकांचे निरसन करताना परमपूज्य गुरुदेव पुढे सांगत आहेत. प्रश्न आहे, गणपतीचा फोटो कसा विकत घ्यावा, तसेच स्थापना करण्यासाठी मूर्ती कशी असावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हल्ली नवीन फॅशनप्रमाणे तुटक तुटक रेघाने किंवा तुकडे जोडून गणपतीचा फोटो काढतात, ते चूक आहे. वास्तविक पाहता फोटो काढताना रेघ अखंड असावी, तुटक तुटक रेघांनी किंवा टिंबानी जोडलेली नसावी. सध्या सुधारलेल्या फॅशनप्रमाणे गणपतीच्या मूर्ती तयार करताना काही ठिकाणी गणपतीचे डोक्यावर फेटा, काही ठिकाणी गणपतीला सूट पॅन्ट घातलेली मूर्ती तयार करतात. खरं म्हणजे हे गणपतीचे विडंबन आहे. जे लोक अशा अयोग्य प्रमाणात मूर्ती तयार करतात, विकत घेतात, अशांना लवकर किंवा उशिरा शासन आहेच. हा परिणाम कोणाचे लक्षात येत नाही. शास्त्रीय आधाराप्रमाणे गणपतीची मूर्ती कशी असावी? आसनावर पद्मासन घातलेली, डोक्यावर टोप असलेली, प्रसन्न मुद्रा असलेली असावी, हाताने आशीर्वाद देणारी असावी. याच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. हल्ली गणपतीची मूर्ती वाघ, सिंहावर किंवा अंबरावर बसवलेली बनवितात, हे चूक आहे. हल्ली मुलगा गावात किंवा गावाबाहेर नोकरी करतो व नोकरी चालू असतानाच लग्न करतो. जर बाहेर गावाला नोकरी असेल, आपोआप आई बापापासून वेगळा होतो आणि जर गावातच राहत असेल तर स्वतंत्ररित्या जगता यावे म्हणून आई बापापासून वेगळा राहतो. मूर्ती कशी खरेदी करावी याचे वडीलधाऱ्यांपासून किंवा घरातून मार्गदर्शन मिळत नाही. गणपतीच्या उत्सवासाठी सुशिक्षित नवरा बायको गणपतीची मूर्ती घ्यायला बाजारात जातात. नवीन व जगावेगळी मूर्ती खरेदी करून आणतात व 10 दिवसासाठी घरात स्थापन करतात. अशा घरात पुढे वर्षभर भांडणे होत राहतात, रोगराई होते, कटकटी होतात. या कटकटी का होतात याचे नेमके कारण समजत नाही. हे जर कळाले तर सुधारणा करता येईल. वाघ, सिंह किंवा कोणत्याही प्राण्यावर बसलेल्या देवतेच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करणे नको.
कारण गणपतीच्या मूर्तीबरोबरच वाघाचीही प्राणप्रतिष्ठा होते हे लक्षात येत नाही. पुढे फार त्रासदायक ठरते. काही ठिकाणी उभ्या गणपतीच्या मूर्तीची स्थापना करतात, असे करता येत नाही. देवतांना आवाहन करून बोलावले जाते. अशा देवतेला 10 दिवस उभेच ठेवणार का? ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावयाची ती व्यवस्थित सिंहासनावर मांडी घातलेली व पद्मासन घातलेली असावी. काही ठिकाणी दीड मांडी घातलेली मूर्तीची स्थापना करतात, हेही चूक आहे. काल मुंबईचे एक गृहस्थ दर्शनाला आले होते. त्यांनी हौस म्हणून गणपतीची सुंदर मूर्ती आणून स्थापना केली व पूजा अर्चा सुरू केली. इतक्या सुंदर मूर्तीची सोंड 4 दिवसामध्ये आपोआप गळून पडली. भक्ताच्या मनात सरकले, काहीतरी अपघात घडला, त्याचीही खूण प्रचिती आहे की पुढे मोठे संकट कोसळणार त्याचीही नांदी आहे. हे अपशकून का घडले हे जाणता आले नाही, म्हणून तडक नगरला आमच्याकडे आले. मी त्यांना विचारले की घरामध्ये स्त्रियांचे 4 दिवस पाळतात का? त्याने युक्तिवाद केला की हल्ली मुंबईमध्ये हे कोणी पाळत नाही, म्हणून तेही पाळत नाहीत. तुम्ही सुशिक्षितपणामुळे हे पाळत नसला तरी निसर्ग थांबला आहे का? निसर्ग नियमाप्रमाणे स्त्रियांना पाळी येणारच, ती कोणालाही थांबविता येणार नाही. इतक्या सर्वांग सुंदर मूर्तीची सोंड आपोआप गळून का पडली याचे उत्तर तुमचे विज्ञानशास्त्र देऊ शकते का? तुमच्या हातून हा गंभीर अपराध घडलेला आहे व याचे शासन होणारच. कशा प्रकारे होईल हे सांगता येत नाही. पुढे येणारे संतान असे येईल किंवा घरात कोणाचा अचानक मृत्यू येईल किंवा अन्य संकट येईल, नेमके काय शासन घडेल हे सांगता येत नाही. महालक्ष्मी व गणपती बसवतात. या दिवसात या गोष्टी विशेष कटाक्षाने पाळावयाच्या असतात. इतके सुशिक्षित व डबल ग्रॅज्युएट भक्त माझ्या समोर रडायला लागले. आता रडून उपयोग नाही, तुम्हाला शासन व्हायला पाहिजे, त्याशिवाय तुम्ही सुधारणार नाही. हल्ली घराघरात संस्कार राहिलेले नाहीत. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे योग्य काय अयोग्य काय हे शिकवणारा कोणी राहिलेला नाही. तेव्हा देवतेचा फोटो घेताना किंवा मूर्ती विकत घेताना योग्य काळजी घ्यावी. हल्ली सुशिक्षितपणाच्या नावाखाली घराघरात विडंबन होत असते. कसेही मूर्तीचे रूप आणून बसवतात. मूर्तीचे रूप किती सुंदर व गोजीरवाणे असावे. या मूर्ती खरोखर आनंद देणाऱ्या आहेत, परंतु त्यांचे 10 दिवसामध्ये पावित्र्य व स्वच्छता सांभाळावी लागते. 10 दिवसानंतर विधिपूर्वक विसर्जन करावे लागते.
पुढील प्रश्न आहे, देवांच्या मूर्तीची काळजी कशी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुमची श्रद्धा ज्या देवतेवर, ज्या रूपावर असेल ते तुम्ही घ्यावे व घरात प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्ती भरीव असावी. मूर्ती कशाची चालते? धातू, पाषाण, काष्ठ, शहाडू माती कशाची चालते. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अशा ठिकाणी करावी की तेथे इतर कोणी प्रवेश करू शकणार नाही. त्याचे वरच्या भागावर काही सामान ठेवू नये. केव्हा काय पडेल ते सांगता येणार नाही. आपल्या एका भक्ताने अशीच गणपतीची एक मूर्ती घरात स्थापन केली. वरच्या भागात फळी लावली व त्यावर सामानाचे डबे ठेवले. एके दिवशी काही सामान काढत असताना फळी तुटली व गणपतीच्या मूर्तीवर पडली व शाडू मातीची मूर्ती बाजूला फेकली गेली व भंगली. दुसऱ्या दिवसापासून या भक्तांवर संकटांची मालिका सुरू झाली. नंतर हे माझ्याकडे रडवेल्या चेहऱ्याने आले व मला संपूर्ण हकीकत सांगितली व माझ्यासमोर रडू लागले. मी मागे होतो म्हणून हे वाचले, नाहीतर जीवनातून उठण्याचा प्रसंग आला होता. या भक्ताने अतिशय पश्चाताप व्यक्त केला व कसेही करून ह्या संकटातून वाचवा म्हणून वारंवार विनंती करू लागले. मला दया आली. या भक्ताला सांगितले की तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या थोबाडीत मारून घ्या, हलक्या हाताने नव्हे. त्यावेळी ते भक्त बसले होते, त्या प्रत्येकाला स्पष्ट ऐकू जाईल इतका आवाज आला पाहिजे. त्याप्रमाणे भक्ताने स्वतःच्या थोबाडीत 4-5 वेळा मारून घेतले. नंतर देवांची माफी मागायला सांगितले. नंतर संकटे येण्याचे थांबले. काहीतरी सौम्य शासन घडावे म्हणून त्या भक्ताला 2 वर्षे चरणांपासून लांब ठेवले. दर्शनासाठी येऊ दिले नाही. आताही भक्त दर्शनाला आले की दारातूनच पाहतात महाराजांचा मूड कसा आहे. जर प्रसन्न वातावरण असेल तरच आत येऊन दर्शन घेतात, नाही तर बाहेरच्या बाहेर रवाना होतात. या भक्ताला इतकी धास्ती भरली आहे की विचारल्याशिवाय माझ्याशी बोलत नाही. उत्तरे देतानाही हो किंवा नाही ह्या शब्दात बोलतात. जास्त बोलण्याची हिंमत होत नाही. दुसऱ्या एका गणपती भक्तांना त्रास होऊ लागला. त्याने मला विचारले की हे गणपती भक्त आहेत, रोज पूजा अर्चा केल्याशिवाय घराचे बाहेर जात नाहीत, मला त्रास का होतो? नेमकी चूक कोठे आहे हे जाणण्यासाठी सर्व पूजाविधी विचारला. तेव्हा लक्षात आले की हे भक्त दुर्वा एक एक न वाहता दुर्वाची जोडी देवाच्या डोक्यावर एकदम ठेवत असत. मी त्यांना नेमकी चूक दाखवली व खुलासा केला की असे करू नका. त्या भक्ताने युक्तिवाद केला की याने काय होणार, देवाच्या अंगावर डोक्यावरच ठेवतो ना. त्याने नेमके माझे ऐकले नाही व स्वतःचीच पद्धत चालू ठेवली. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, याच भागातील पुढच्या अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.